नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं आपल्या आजच्या छोट्याशा व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर सकाळ सुंदरशी सकाळ झालेली आहे. फराळ बनवण्यापासून आमची सकाळची सुरुवात बघा झालेली आहे. काल तुम्ही बघितलं असेल कालचा व्हिडिओ. काल आम्ही सामान वगैरे भरून आणलं होतं. तर आज म्हटलं चला फराळ बनवायला घ्यावं. तर आज आम्ही कळीचे लाडू आणि शंकरपाळ्या बनवणार आहोत. दोनच पदार्थ आज आम्ही बनवणार आहोत. म्हणजे लवकर झालं तर आणखी काही तर बनवायला घेणार, पण तर त्यासाठी आमची तयारी चालू आहे. तर डाळी वगैरे पण सगळ्या दळायच्या होत्या, त्याची तयारी, चकलीसाठी पीठ, बेसनासाठी बेसन लाडूसाठी पीठ दळायचं होतं, तर त्याची तयारी अगोदर करून घेतली. बेसन लाडूसाठी चण्याची डाळ 1 किलो थोडीशी कढईमध्ये भाजून घेतली आणि ती थंड होऊन मग नंतर दळून घ्यायची. दळायला काय बाहेर जायची गरज नाही, सगळं घरातच असल्यामुळे सगळं काम अगदी अगदी सोपं होऊन जातं. चकली भाजणीसाठी सगळ्या डाळी वगैरे तांदूळ धुवून घेतले होते आणि ते आता एक मीडियम फ्लेमवर सगळं आम्ही भाजून घेतोय. भाजणी कशी बनवतात तर नक्की सांगा, कारण सगळ्यांची बनवण्याची पद्धत वेगवेगळी असते. तर आमची अशी आहे, आम्ही सगळं असं धुवून घेतो आणि नंतर कढईमध्ये भाजून घेतो. चकली भाजणीमध्ये आम्ही तांदूळ, डाळी, मुगाची, उडदाची, चण्याची आणि शाबू, पोहे आणि त्याच्यामध्ये धणे, जिरे हे असं सगळं आम्ही भाजून मिक्स करून थंड होऊन थोडंसं पंख्याखाली वाळवून नंतर ते दळून आणतो आम्ही. आणि मग आईने नंतर तांदूळ भाजून घेतल्या. तर हा तांदूळ आम्ही जाडसर असा चकली रेशनचा तांदूळ असतो, तो जाडसर असतो ना, तर तोच आम्ही इथे वापरलेला आहे चकलीसाठी.
इथे आपले तांदूळ भाजले आहेत छान असे. जास्त भाजायचे नाहीत, फक्त थोडंसं ते जाडसर होईपर्यंत आपल्याला मध्यम आचेवर भाजून घ्यायचे आहेत मस्त असे. आणि हे थंड करून नंतर आपल्याला त्याच्यामध्ये आपल्या भाजलेल्या ज्या डाळी होत्या ते सगळे ॲड करून दळायचं आहे. तर इथे पोहेही मी भाजून भाजून घेतले होते त्याच्यामध्ये टाकण्यासाठी थोडेसे.
पोहे भाजलं.
थोडेसे धनेही भाजून घेतले मी कढईमध्ये मंद आचेवर. त्याच्यानंतर त्याच कढईमध्ये थोडेसे जिरेही मी भाजून घेतले चकली भाजणीमध्ये टाकण्यासाठी. कळीच्या लाडूसाठी पीठही सकाळीच भिजवत ठेवलं होतं, अगोदर तेच मळून मी ठेवलं होतं चण्याचं पीठ 2 किलो लाडवासाठी. तर तेही छान असं भिजलं होतं. नंतर आम्ही सगळ्यांनी मिळून लाडूसाठी कळ्या बनवल्या. तर इकडे आई पीठ शेवग्यामध्ये भरून देत आहेत आणि बाबा शेव बनवलेली चोरतायत हाताने. तर अशा आम्ही सगळं शेव बनवून घेतली लाडूसाठी. आणि नंतर मग मी लाडूसाठी पाक बनवायला ठेवला. 2 किलो लाडू होतं तर मी 2 किलोला थोडीशी कमी साखर घेतली आणि साखर बुडेल इतपत पाणी टाकून पाक बनवण्यासाठी ठेवला होता. पाक आपल्याला मस्त असा हलवत हलवत चेक करत राहायचा आहे बनला की नाही. साखर पूर्ण विरघळली की मग छान असं त्याच्यामध्ये आईने लिंबू पिळला एक अर्धा आणि पाक बनवला मी. आईनाही म्हटलं पाक बनला आहे का बघा. मग पाक बनल्यानंतर मी इकडं तवर काजू वगैरे ड्रायफ्रूट्स वगैरे कट करून घेतले आणि शेव बनवली होती त्याच्यामध्ये मी टाकून घेतले मनुके, ड्रायफ्रूट्स आणि वेलची पावडर.
आणि बनवलेला पाक होता तो आईनी दोघींनी, आम्ही दोघींनी शेवमध्ये मिक्स केला. आई ओतत होत्या आणि मी हलवत होते. पूर्ण बनवलेला पाक होता तो त्याच्यामध्ये आपला मस्त असा ॲड झाला. पुरेसा इतका पाक बनला होता. लगेचच लाडू नाही बनवायला घेतले. पाक छान असा तसाच एक आम्ही 2 तास टोप झाकून ठेवला. पूर्ण पाक थंड त्याच्यामध्ये शेवमध्ये पूर्ण पाक मुरल्यानंतर आम्ही नंतर लाडू बनवायसाठी घेतले होते. मस्त असे लाडू बनवून झाल्यानंतर मग शंकरपाळीसाठी म्हटलेलं पीठ मळावं. मग 2 किलोच्या शंकरपाळ्याचं पीठ आम्ही बनवतो. तर शंकरपाळ्यासाठी मी 2 किलोचं मैदा इथे घेतला आहे बनवण्यासाठी. त्याच्यामध्ये वनस्पती तूप गरम करून ओतलं 400 ग्रॅम इतकं. थोडंसं त्याला कमीच गरम केलं आणि त्याच्यामध्ये ॲड करून छान असं ते मैद्यामध्ये हाताने चोळून चोळून मिक्स केलं. पूर्ण मैद्याला आपलं ते वनस्पती तूप लागलं पाहिजे अशा पद्धतीने चांगलं मी
आता पाणी मिक्स कसं करायचं?
2 किलो मैदा होता तर त्याच्यामध्ये एक 1.5 किलोच्या आसपास पिठी साखर ॲड केली आणि तीही मैद्यामध्ये मिक्स करून घेतली. आणि छान असं मिक्स झाल्यानंतर लागेल असं पाणी ॲड करून आपल्याला घटसर असं हे पीठ मी मळून घेतलं. जास्त पातळ नाही मळायचं असतं तर मैदा घटसर असा शंकरपाळीसाठी मळून घेतला आणि त्याच्यानंतर आम्ही सगळ्यांनी मिळून मग शंकरपाळ्या बनवायला घेतल्या. तर बघू शकता शंकरपाळ्या आपल्या मस्त अशा मी चौकोनी आकारामध्ये छोट्या छोट्या कट केल्या आणि मस्त अशा तळल्या. तर छान अशा एकदम मस्त झाल्या होत्या. थंड झाल्यानंतर एकदम अशा खारीसारख्या कुरकुरीत अशा अशा आपल्या शंकरपाळ्या झाल्या होत्या खुसखुशीत.
तर इकडे आईबाबांचं मला मदत करायचं चाललं होतं. आई लाटत होत्या आणि कट करत होत्या आणि बाबा ते सेपरेट सेपरेट काढून पेपरवरती ठेवत होत्या. आणि शौर्याचं इकडे वेगळंच चालू होतं. सगळे करत होते तर तिला पण करायचं होतं. मग तिला पण पळपूट लाटणं घेऊन बसली होती, थोडंसं पीठ घेऊन काहीतरी करत तिचाही खेळ चालला होता एकीकडं. तर इथं सगळ्या मस्त अशा शंकरपाळ्या तळून घेते मी. ऑलमोस्ट झाल्या होत्या. आणि बघा इतक्या 2 किलोच्या इतक्या अशा शंकरपाळ्या झाल्या होत्या. तर आजच्यासाठी एवढंच. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा व्हिडिओ आवडल्यास आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.